मागण्या आमची जी पगारी आहे ती पगारी वेतन श्रेणीप्रमाणे व्हाव्या. दुसरी गोष्ट, जी शासन दरबारे जी आम्हाला आश्वासने दिलेली आहे शासनाने त्याची अंमलबजावणी करावी. दुसरी गोष्ट, जी आमच्यावर अन्याय आहे ती वसुलीच्या अटीचा, ती वसुलीची अट रद्द करावी आणि केवळ फक्त कर्मचाऱ्यावरच अट ठेवल्याची, ग्रामसेवकावर ठेवलेली नाही किंवा सरपंचावर नाही. ग्रामसेवकाच्या पगारी वेळेवर देतात, वेळेवर घेतात आणि फक्त कर्मचाऱ्यांनाच गावची वसुली करायची आणि ग्रामसेवकापाशी जमा करायची म्हणते, तर त्याची एक अट आमची रद्द करावी. आमचा जे समजा मागून जे पन्नास साठ वर्षापासून जे कर्मचारी काम करतो त्याच्यामधले काय रिटायर झालेले आहेत त्यांचा पेन्सिलचा प्रश्न सुटलेला नाही, त्यांना पेन्सिल लागू करावी. आम्हाला जी वेतन श्रेणीप्रमाणे ह्या चालू कलियुगाच्या नियमाप्रमाणे आम्हाला वेतन श्रेणी लागू करावी. हे आमच्या सर मागण्या शासनाकडे आहेत.
पेन्शन मिळाली पाहिजे, पेन्शन मिळालीच पाहिजे. वसुलीची जा वसुलीची जाचक अट रद्द झालीच पाहिजे. वसुली वसुलीची जाचक अट रद्द झालीच पाहिजे. राहणीमान राहणीमान भत्ता मिळालाच पाहिजे. राहणीमान भत्ता मिळालाच पाहिजे. ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचं करायचं काय? ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यावर अन्याय करणार करणाऱ्या सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचा.